नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कोकणामध्ये आपण पाहू शकतो जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे यांचं स्वागत करण्यात येतं आणि माणगावमध्ये आपण बघू शकतो मोफत आरोग्य क्लिनिक असेल, क्लास असेल, सोबतच संगणक प्रशिक्षण असेल, ते सगळं उद्घाटन संपन्न होतं.
Reel घे, रील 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 रील.
मान्यवर, खरं तर मी आता सगळ्यांच्या शब्द सुमनांनी शब्द सुमनांनी सगळ्यांचंच मी मनापासून स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला युवा सेनेचे रायगड जिल्हा प्रमुख सन्माननीय विपुलजी उबाळे साहेब, शिवसेनेचे मानगाव तालुका प्रमुख सन्माननीय मानकर साहेब, त्याचबरोबर पालघर जिल्हा परिषदेच्या बांधकाम आणि आरोग्य समितीचे सभापती सन्माननीय ॲडव्होकेट संदेशजी ढोणे साहेब, जिजाऊ संस्थेचे सचिव माननीय केदारजी चव्हाण साहेब, रमेशजी मोरे साहेब, अरुणजी चाळके साहेब, त्याचबरोबर ज्ञानदेवजी पवार साहेब, नितीनजी दसवणे, महेंद्रजी टिंबे साहेब, अविनाशजी नलावडे साहेब आणि विचार मंचावर उपस्थित असलेले सगळेच मान्यवर, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय नागिया साहेब, धारिया साहेब यांचं देखील मी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीने शब्द सुमनांनी सहर्ष स्वागत करतो.
थोडा मागे ना, मागे ना, दोघं मागे.
त्याचबरोबर सन्माननीय संजय मॅडम आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचं देखील मी मनापासून शब्द सुमनांनी सहर्ष स्वागत करतो. आणि यानंतर अधिक वेळ न दवडता मी आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याकरता आदरणीय ज्ञानदेवजी पवार साहेब यांना विनंती करतो की आपण उपस्थितांशी संवाद साधावा. अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चितपणे आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष सन्माननीय ज्ञानदेवजी पवार साहेब यांना विनंती करतो आपण उपस्थितांशी संवाद साधावा.
हॅलो, सर्वांना नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र व शिवसेना आयोजित रायगड जिल्हा जिल्ह्यातील माणगाव तालुक्यासाठी मोफत रुग्णवाहिका व मोफत दवाखाना लोकार्पण सोहळा या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले संस्थेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष आदरणीय निलेशजी सांबरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित आमचे साळके साहेब, मोरे साहेब, बोबरे साहेब, म्हात्रे साहेब, आमचे तालुका प्रमुख मानकर साहेब, व्यासपीठावरील सर्वच उपस्थित मान्यवर, सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी सर्वप्रथम आपणा सर्वांचं माणगाव नगरीमध्ये मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपली आपल्याला जी गरज आहे त्या गरजा भागवण्याचं काम त्या संस्थेच्या माध्यमातून निश्चितपणे केलं जातोय.
अतुल सरांना फोन कर, सांग मी मुंबईत नाही म्हणून, आणि कुणाला तरी पाठवायला
परंतु साहेब, आम्ही अनेक वेळा आमच्या शासकीय रुग्णालयाची परिस्थिती पाहिली तर तिथे साधं सलाईन सुद्धा कधी कधी आम्हाला विकत आणायला लागतं किंवा गोळ्या औषधं सुद्धा ते विकत आणाव्या लागतात.
मी बाहेर फोन सरांना फोन कर आणि बोल कुणाला तरी पाठवा.
अशी आमची दयनीय अवस्था त्या माणगावकरांची आहे. अनेक वेळा मी या माणगावमध्ये दोन वेळा उपोषणासाठी सुद्धा बसलो होतो.
बाळा थोडा मागे
मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे व्हावं ही काळाची गरज आहे आणि त्याची निश्चितपणे म्हणजे उपस्थिती पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की इथे गोरगरिबांना आरोग्याच्या सुविधा मिळत नाहीत आणि त्या आपल्या माध्यमातून मिळतील.
शीतल मला दाव हॉस्पिटलचा स्टँड घे ना, असा हात दुखल पकडून बघ.
निश्चितपणे आपण एक आशेचं किरण घेऊन माणगावकरांसाठी आला आलेला आहात आलेले आहात. आपलं मनापासून म्हणजे स्वागत करतो, कारण की जनसेवा हीच ईश्वरसेवा म्हणून आपण काम करणारे कारण नेते आहात आणि या माणगावकरांना अनेक वर्षापासून वंचित राहिलेले जी सुविधा आहे ती आपण उपलब्ध करून द्याल अशी मी आपणाला विनंती करतो. अनेक संस्थेच्या माध्यमातून आपण शैक्षणिक कार्य असेल, सामाजिक कार्य असेल किंवा अन्य कोणते कार्य असेल ते आपण निश्चितपणे पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थोडं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याकरता शिवसेनेचे रायगड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय अरुणजी चाळके साहेब यांना विनंती करतो की आपण उपस्थितांशी संवाद साधावा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र सरकारमध्ये उपमुख्यमंत्री भूषवणारे आणि या राज्याला खऱ्या अर्थाने गोरगरिबांसाठी निर्णय घेणारे असे आपले शिंदे साहेब, त्याचबरोबर या मतदारसंघाचे आपले लोकप्रिय मंत्री, खऱ्या अर्थाने गोरगरिबांचे कैवारी आपण त्यांना म्हणतो असे भरतशेठ गोगावले, आणि आज आपल्या माणगाव तालुक्याला एक भाग्याचा दिवस उघडला असं मला वाटतं, कारण एक सामाजिक कार्य हातात घेऊन नवीन कार्याची सुरुवात आज ज्यांच्यामुळे होते ते शिवसेनेचे उपनेते आणि जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था ते संस्थापक खरं म्हणजे सांबरे साहेब. सांबरे साहेब खऱ्या अर्थाने आता आमचे या नगरीचे माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार साहेब, त्याचबरोबर आमचे उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, युवा सेनेचे आमचे जिल्हा प्रमुख विपुलजी उबाळे, आमचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट मानकर, मंचावर बसलेले आमचे माजी सभापती महेंद्र पेटकुरे, तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, मान्यवर सर्व मंडळी, खरं म्हणजे आज सांबरे साहेब आपल्याला धन्यवाद यासाठी देईल. खरं म्हणजे शिक्षणातून सामाजिक विकास, कारण शिक्षण असेल तरच विकास होऊ शकतो आणि शिक्षण नसेल तर आपल्याला काहीच करता येत नाही. मग शिक्षण हे उद्दिष्ट पहिले घेऊन मग समाजाच्या विकासाकरता काम करणारी आपली संस्था आहे आणि त्याची सुरुवात आपण आज करतात. या ठिकाणी आपण या तालुक्याकरता एक अँब्युलन्स देत आहे, अद्ययावत अँब्युलन्स, त्याचबरोबर एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल याचा उल्लेख आता आमच्या पवार साहेबांनी केला, याची गरज आहे. परत आम्ही नामदार भरत शेठना बोललो, खरं म्हणजे हे आपलं जिल्हा उपरुग्णालय आहे, पण उपरुग्णालयाची सेवा आपल्याला फार अडचणीची वाटते. कधी कधी काही गोष्टी नसतात, औषधे नसतात, डॉक्टर नसतात. सेवा देण्याकरता लोकांना खऱ्या अर्थाने जो आजारी माणूस आहे, पेशंटला खूप त्रास होतो. आणि आपण एक असं मल्टी स्पेशालिटीचं हॉस्पिटल उभारलं, खरं म्हणजे आम्हाला इथून मुंबईला पोहोचायला चार पाच तास लागतात. एखादा सिरियस पेशंट असेल तो पोचता पोचताच हा पोचता पोचताच मध्ये त्याची फार अतिशय वाईट परिस्थिती निर्माण होते आणि म्हणून मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची मागणी आम्ही शिवसेना पक्षाकडून आपल्या करतोय. आपण शिवसेनेचे उपनेते आहात आणि आम्हाला खात्री आहे शंभर टक्के ती मागणी आपण पूर्ण करा. ती आताच्या ज्या संस्था चालू आहे त्याची जी फी पाहिजे ती सर्वसामान्य मुलाला, माणसाला, कुटुंबाला परवडत नाही. तर सीबीएसई कॉलेज आपण चालू करावं की आपल्यामध्ये सुद्धा गरिबांची मुलं सुद्धा अत्यंत गुणवंत आहेत, चांगले कलाकौशल्य त्यांच्यामध्ये गुणवत्ता असताना केवळ पैशाच्या अडचणीमुळे आपल्याला सीबीएसईकडे जाता येत नाही.
गणेश शेठ गोगावले.
आणि ह्या आत्ताच्या स्पर्धेच्या जगामध्ये शिक्षणामध्ये वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये टिकण्याकरता कोणीतरी असा पाठी पाठबळ देणारा एक सपोर्ट करणारा माणूस लागतो. ते काम आपण सांबरे साहेब करताय. मी परमेश्वराला प्रार्थना करेन असंच कार्य तुमच्या हातून व्हावं की जेणेकरून आम्हाला, आमच्या समाजाला, ह्या संपूर्ण तालुक्याला आणि रायगड जिल्ह्याला सुद्धा तुमच्या सेवेचा लाभ मिळो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही आम्हाला कोणतेही काम सांगा, सामाजिक कुठलंही काम, तुम्ही सुद्धा एका सामाजिक संस्थेत काम साहेब काम केलं, त्यामुळे मला सुद्धा त्या कामाची आवड आहे. तुम्ही कुठल्याही कामामध्ये आम्हाला जबाबदारी दिली, आम्ही पक्षाच्या कामाबरोबर हे काम करू आणि या ठिकाणी या कामामध्ये कुठे पक्षाचं लेबल लागणार नाही. येणाऱ्या सर्व माणसांना, सर्व समाजाच्या लोकांना योग्य पद्धतीने न्याय देऊन ही सेवा पुरवली जाईल असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देऊन माझे छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद.
मनापासून धन्यवाद. निश्चित चाळके साहेब, आपण ज्या पद्धतीच्या आशा आणि अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत आणि हा हातखंडा राहिला जिजाऊचा, म्हणजे एक दीड तासामध्ये आपण जिजाऊचा सगळा प्रवास खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी ऐकला, तो श्रवण केला. पण एक गोष्ट आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुम्हाला मला ती जाणीवपूर्वक त्याची दखल घ्यावी लागेल. रायगड जिल्ह्यातल्या कोणत्याही भागामध्ये ज्या ज्या वेळेला कार्यक्रम होतो त्या त्या वेळेला दोन महापुरुषांच्या नावाचा उल्लेख केल्याशिवाय कोणत्याही कार्यक्रमाचा परीघ हा पूर्णत्वाला जात नाही. एक, लाखोंच्या फौजा या महाराष्ट्राला गिळंकृत करण्यासाठी आलेल्या असताना या महाराष्ट्रानं स्वतःचा अभिमान, स्वतःचा बाणेदारपणा, स्वतःचा कणखरपणा, स्वतःचा शौर्य, धाडस, साहस, त्यातली आक्रमकता, पराक्रमता आणि ज्वलंतता कायम ठेवली. ते हिंदवी स्वराज्याचे विधाते निर्माते जिजाऊंचा लेक भवानीचा वाघ आणि दिल्लीच्या तख्ताला देखील महाराष्ट्रासमोर झुकावं लागेल आणि ते लावलं ज्यांनी ते हिंदवी स्वराज्याचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि दुसरं नाव की वर्गाच्या बाहेर काढल्यानंतर त्या वर्गाच्या आत जी शिक्षण नावाची गंगा सातत्यानं कोसळत होती, त्या शिक्षण शहरातलं महापांडित्य ज्यांनी स्वीकारलं आणि शतकं उलटल्यानंतर देखील जगातला विद्वान माणूस म्हणून उभ्या विश्वाला ज्यांनी स्वतःच्या नावाची दखल घ्यायला लावली, ते महामानव विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आज ज्या ज्या वेळेला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करतो, म्हणजे काय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जयंती आली की भगवे झेंडे, जयंती आली की पुतळ्याला नमस्कार, फोटो दिसला की मग मुजरा. पण आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी असलेलं प्रेम हे शब्दांतून, घोषणातून, दिखाव्यातून, स्टेटसमधनं हे दाखवण्याची गरज नाहीये. हे जर दाखवायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारा समृद्ध समाज कसा घडवावा आणि ते घडवण्यासाठी आपलं काय योगदान असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार आपल्याला करावा लागेल. आणि तोच सारासार विचार गेल्या वीस वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी असणारी भक्ती आणि त्यांच्या विचारांचे अनुयायी पण जर कोणी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला दाखवलं असेल तर शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेल्या आणि गेल्या वीस वर्षांपासून या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी झटत असणारे आपल्या सगळ्यांचेच लाडके आदरणीय व्यक्तिमत्व कर्मवीर लोकनेते निलेशजी सांबरे साहेबांनी. आणि म्हणून गेल्या वीस वर्षांपासूनच हे हे कार्य आहे. मगाशी मी म्हटलं तुम्हाला, सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल, जिजाऊचा बॅनर लागला, जिजाऊचा फलक लागले, जिजाऊचे मेसेज आले, जिजाऊची रिक्षा फिरली, जिजाऊचे ऑडिओ आवाज कानावर आले, मग ही जिजाऊ नेमकी काय करते? शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेल्या मुलानं, गरिबीमध्ये जन्माला आलेला मुलगा गरीब म्हणून जन्माला आला यामध्ये त्याचा दोष नाहीये, पण त्यानं या जगामध्ये जगत असताना गरीब म्हणून जर तो जगत राहिला तर हे त्याच्यामध्ये असलेलं सगळ्यात मोठं कर्मदरिद्रीपण आहे. आज गोरगरिबांच्या घरामध्ये जन्माला आलेल्या मुलाला सरकारी नोकरीच्या सेवेमध्ये पाठवण्याचं काम आपल्या जिजाऊनं केलंय. आज प्रत्येक मुलाला राजकारणातील रथी महारथींची माफी मागतो की आपल्या मुलांची स्वप्न काय आहेत. राजकारणात वारे आपल्या अंगात आल्यानंतर म्हणजे माझा पॅनल आला पाहिजे, माझा प्रमुख बसला पाहिजे, पण याच कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये जन्माला आलेला मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्या मुलानं या मला जिल्ह्याचा कारभार चालवणारी सरकारी खुर्चीवरचा अधिकारी होता येईल हे स्वप्न केवळ दाखवण्याचं काम जिजाऊनं केलं नाही, तर ते स्वप्न पूर्ण करत असताना आज कुतूहलाचा विषय झाले, सगळ्यांसाठी सांत्वनाचा विषय झाला, पण त्या गोरगरीब पोरक्या मुलांना जिजाऊ नावाच्या आधारवडाखाली आणून त्यांचं जीवन समृद्ध करत आई त्यावेळेला कोणी भेटायला जातं, तिची तिच्या मुलाखती घेतात, त्यानंतर कळतं की समाजाविषयी काय हो.
बाळ पोटात असताना वैधत्व येणं आणि सासूनं तिला आधार देणं, पोटातलं बाळ आहे, एकोणीस वर्ष वय आहे आणि त्या एकोणीस वर्ष वयामध्ये ज्या वेळेला कपाळावरचं कुंकू निघून जातं, आयुष्याचा धनी निघून जातो, त्यावेळेला त्या पोटातल्या बाळाला सांभाळावं का नाही हा मोठा प्रश्न असताना सासूने दिलेला आधार पाहिला, सासूच्या शब्दांवर तिने ते बाळ ठेवलं, बाळ जन्माला घातलं. पण जन्माला आलेल्या बाळाच्या आयुष्याचा, त्याच्या उपजीविकेचा, त्याच्या जगण्याचा प्रश्न काय? आणि मग अशा वेळेला ही सगळी धडपड तिची चालू असताना तिला वाटलं की आपण काहीतरी करावं आणि आपल्या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या अकादमीमध्ये ती येते. त्या आल्यानंतर ती लोकांची धुनी भांडी करण्याचं काम करते. पण ज्या वेळेला तिच्या येण्यामध्ये नियमितपणा नाही हे जाणवल्यानंतर जिजाऊने ज्या वेळेला तिच्याशी संपर्क साधला त्यावेळेला कळलं की मी रेग्युलर यायला तयार आहे, मी नियमितपणे यायला तयार आहे, पण मी जर नियमितपणे अकादमीमध्ये येऊन जर अभ्यास करत राहिली तर माझ्या तान्ह्या लेकराला मला भरवता येणार नाही आणि त्याला जगवता येणार नाही. ही सगळी गोष्टी झाल्या आणि मग जिजाऊने तिची अडचण समजून घेतली. त्यात मोहिनी बारबलला झडपोलीच्या अकादमी केंद्रामध्ये आणलं. तिला तिथे शिकण्यासाठी तिला सांगितलं की तुला जगण्यासाठी पैसे लागतात, तर यापुढे तुला कामावर जाण्याची गरज नाही, तू शिक, अभ्यास कर. आणि याकरता तिला महिन्याला पगार चालू केला. पोलीस भरतीची तयारी करत असणारी बाळ जगवावं कसा हा प्रश्न पडलेली मोहिनी बारबल मुंबईच्या अग्निशामक दलाची भरती निघाली. जिजाऊनं तिची तयारी करून घेतली आणि आज तीच मोहिनी बारबल मुंबईच्या अग्निशामक दलामध्ये मोठ्या अधिकारी पदावर काम करते. हे काम आपल्या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचं आहे. हे काम आपल्या लोकनेते कर्मवीर माननीय निलेश सांबरे साहेबांचं आहे. आणि आज या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मोफत रुग्णवाहिका आणि मोफत दवाखान्याचा लोकार्पण सोहळा आपण पार पडतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विचार मंचावर उपस्थित युवा सेनेचे रायगड जिल्हा प्रमुख माननीय विपुलजी उभारे यांना विनंती करतो की आपण उपस्थितांशी संवाद साधावा.
स्वराज्य संकल्पिका स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांच्या नावाने जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आणि या संस्थेचे सांबरे साहेब तसेच या ठिकाणी उपस्थित शिवसेना दक्षिण रायगड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय अरुणजी चाटे साहेब, उपजिल्हा प्रमुख रमेशजी मोरे, माजी उपनगर माजी नगराध्यक्ष ज्ञानूजी पवार साहेब, तालुका प्रमुख महेंद्रजी मानकर, रायगड जिल्हा महिला आघाडीच्या महिला जिल्हा संघटिका आदरणीय निलिमाताई घोसाळकर, तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या ठिकाणी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था व शिवसेनेच्या पाठीमागे एक विश्वास ठेवून या ठिकाणी मानगाव तालुक्यातील मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या माता भगिनी आणि बंधू भगिनींनो, आपण पाहिलं तर सर्वप्रथम जिजाऊचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय निलेशजी सांबरे साहेब, आपले समस्त माणगाव तालुका वासियांच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण मागच्याच महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला दक्षिण रायगडच्या वतीने विनंती केली की आम्हाला त्या ठिकाणी दक्षिण रायगड जिल्ह्यातील सातही तालुक्यांसाठी सात अँब्युलन्स आणि आम्हाला एक आरोग्य क्लिनिक या ठिकाणी आपल्या माध्यमातून उपलब्ध व्हावं आणि एका महिन्याच्या आत त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिल्याबद्दल मी सर्व या ठिकाणी माणगाव तालुका वासियांच्या वतीने आपले आभार मानतो. थोड्याच वेळामध्ये, पुढील दहा मिनिटांमध्ये या महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब यांचं आगमन होणार आहे आणि त्यांचं आगमन झाल्यानंतर या ठिकाणी जे आपले अँब्युलन्स आहे त्या अँब्युलन्सचा लोकार्पण सोहळा आणि जे आरोग्य क्लिनिक आहे त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण पाहिलं तर जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून पालघर जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, या तिन्ही जिल्ह्यांमध्ये सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल त्या ठिकाणी माननीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली सुरू आहे आणि सर्व जे गोरगरीब आहेत, कष्टकरी आहेत, विद्यार्थी, मजूर, महिला सर्वांचं त्या ठिकाणी मोफत असे उपचार त्या हॉस्पिटलच्या ठिकाणी करण्यात येतात. आपल्या माणगावमध्ये ज्या अँब्युलन्स सेवा सुरू होत आहे त्या अँब्युलन्स सेवा सेवेच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहतो अनेक वेळेला महामार्ग असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघाताचं प्रमाण सुद्धा या ठिकाणी जास्त आहे आणि अपघात अपघाताचं प्रमाण जास्त असल्यामुळं अँब्युलन्स सुविधा त्या ठिकाणी तोकडी पडते. एकशे आठची अँब्युलन्स सुविधा असली तरी साहेब आमच्याकडे फक्त माणगाव तालुक्यासाठी एक अँब्युलन्स आहे. मसला असेल, तळा असेल त्या ठिकाणी अँब्युलन्स असल्या तरी तोकडी अशी सेवा आम्हाला त्याची उणीव भासते आणि आपण ही शिवसेनेच्या माध्यमातून, आपल्या जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून ही अँब्युलन्स सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल, अँब्युलन्स सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्या ठिकाणी नक्कीच त्याचा लाभ या संपूर्ण गोरगरीब कष्टकरी जनतेला होणार आहे. माननीय निलेशजी सांबरे साहेब त्या ठिकाणी मागच्या महिन्यामध्ये आले असता त्यांनी आश्वस्त केलं की आपल्याला या जिल्ह्यातील, या भागातील जे काही गोरगरीब विद्यार्थी असतील त्यांना आपण चांगले I S officer, collector, मोठमोठे डॉक्टर, इंजिनियर हे बनवण्यासाठी आपली जिजाऊ संस्था काम करणार आहे आणि त्यांच्या पाठीमागे उभी राहणार आहे. गेल्याच आठवड्यामध्ये आपण मोफत वह्या वाटपाचा उपक्रम सुरू केलाय. ज्या ज्या घरात विद्यार्थी असतील पहिली ते पंधरावीपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला तीन वह्या मोफत मिळणार आहे. ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत वह्या मिळाल्या नसतील त्यांनी सुद्धा जिजाऊ संस्थेकडे, आमच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांकडे संपर्क साधावा. त्या प्रत्येकाला तीन मोफत वह्या या ठिकाणी आपल्या संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध माणगावमध्ये ओपन केले. त्या क्लिनिकच्या माध्यमातून इथे तपासणी झाल्यानंतर कोणत्या रोगाचं निदान झालं तर त्या रोगावरती उपचार करण्यासाठी मोफत अशी सुविधा जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून निलेश सांबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकाला गोरगरीब कुटुंब असेल कोणालाही काही चिंता आणि काळजी करायचं काम नाही. कारण ज्याच्या घरात आजारपण आलं त्या ठिकाणी आर्थिक अडचणीमुळे प्रत्येक प्रत्येकावर संकट येतं आणि त्या संकटाच्या पाठीवरती उभा राहण्याचं काम या ठिकाणी निलेशजी सांबरे साहेबांच्या माध्यमातून, आमदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. आता निलेशजी सांबरे साहेब यांनी कोल्हापूरला सुद्धा एका अँब्युलन्सचं लोकार्पण केलंय. येणाऱ्या काळात म्हसळा असेल, रोहा असेल, तळा असेल, या महाड असेल, या सर्व तालुक्यात सुद्धा आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. सांबरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सीबीएसई शाळा या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहे. मी शिवसेना मानगाव तालुक्याच्या वतीनं साहेब आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, अँजिओप्लास्टी पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची सुद्धा आवश्यकता आहे आणि आपल्या माध्यमातून जे आता आपण रुग्णसेवेचं कार्य त्या ठिकाणी आपण आपल्या खांद्यावर घेतलंय, आपण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार भरत.